Hello guys, good morning all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पण वाटते का इंग्रजी शिकावी, इंग्रजी बोलावी? Sir, I want speak English but I can't speak English. Sir, why? का बरं बा तू इंग्रजी बोलू शकत नाहीस? सर, मला इंग्रजी येत नाही. मग बिलकुल सुरुवातीपासून इंग्रजी बोलायला शिका. आजचा जो क्लास आहे ना, बिलकुल सुरुवातीपासून इंग्रजी बोलायला शिका. Sir, how it is possible sir? I sir, तुम्हाला म्हणलं sir, do you want chocolate? तुम्हाला चॉकलेट पाहिजे का? ते म्हणते हो सर. मग त्याला म्हणलं कोणती पाहिजे बाळा? ते काय sir, I want Cadbury chocolate. म्हणजे पहा, माणसाला खाण्याची वस्तू म्हणून चांगली पाहिजे. आणि बाळा ही इंग्रजी शिकणार नाही ना, जमत नाही. अरे का जमत नाही बाळा? सर्व जमतं. या ठिकाणी पहा मित्रांनो, learn to speak English from scratch. Learn to speak English from scratch म्हणजे काय मित्रांनो, की आपल्याला एकदम बिलकुल सुरुवातीपासून इंग्रजी बोलायला शिकायचं आहे. फ्रॉम स्क्रॅच म्हणजे काय, एकदम बेसिकपासून, म्हणजे सुरुवातीपासून, सुरुवात जिथून आपली सुरुवात होते ना. सर मग आता इंग्रजी बोलणं तर एवढं सोपं नाही ना, मग सर काय करावं लागेल त्यासाठी? विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर पालक असाल तर या नाते सांगतो, daily exercise boost your mental and physical health. Daily exercise boost your physical and mental health म्हणजे दररोज व्यायाम केल्यामुळे आपले शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारते. म्हणून तुमचं छोटं जरी बाळ असेल ना, दोन चार वर्षाचं, तिथपर्यंत आपल्याला रोज त्याला एक्सरसाइज अगोदर करायला हवं, नंतर अभ्यास करा. नाही तर कसं होतं माहिती का, उठे बाळ घे पुस्तक, बसलं बस कर पुस्तक, डोकं डोस डोक्यात काय घुसणार, जसं काय भुसा भरलाय. कशामुळे? कारण ते एक्सरसाइज नाही ना, व्यायाम नसल्यामुळे या डोक्यात लोक घुसत नाही. म्हणून सांगतो की मित्रांनो, अगोदर एक्सरसाइज करा, योग्य आहार घ्या, नंतर अभ्यास करा. पण सर आता इंग्रजी शिकत असताना आपल्याला सुरुवात कुठून करावं सर? एकदम सुरुवात. आता सकाळी सकाळी आपण उठतो ना, उठल्याबरोबर, उठल्यापासून ते झोपेपर्यंत. आता उठल्याबरोबर सर काय पहिला प्रश्न करायचा, what is this, म्हणजे हे काय आहे. आता मी सांगतो ना, मी झोपेतून उठलो, मग मी काय करणार, उशा this is a pillow आहे का नाही, this is a bedsheet, this is a cot, this is a fan, this is a, आता माझ्या बाजूला काय काय समजा, this is a cupboard, this is a suitcase, this is a fan, this is a T V, this is a dry study table, this is a chair, this is a, बाबा बाबा किती रे आपल्या आजूबाजूला बाबा, this is a window, this is a door, this is a this is a wall, this is a door, this is a, किती तरी आहे, this is a fan, किती म्हणतो भाई, कबर्ड, फॅन, हँगर, वॉच आहे का नाही, व्हाईट बोर्ड, पहा, red pen, blue pen, black pen, किती कितीतरी. म्हणजे पहा, जेव्हापासून आपण सकाळी उठ जेव्हा सकाळी आपण उठतो का, तेव्हापासून आपल्याला झोपेपर्यंत ज्या ज्या वस्तू दिसतात त्याची एक यादी करा मित्रांनो. सुरुवातीला तुम्ही जर लहान असाल तर तुम्हाला ज्या ज्या शब्दांची माहिती नाही ना, एखादा शब्द घेतला मी समजा की मला समजा सर एखादी वस्तू असेल आपल्याला दररोज दिसणारी, तर एखाद्याला आता साध्या गोष्टी सगळ्याला माहीत झाल्या. पहा, ट्री म्हणजे काय? झाड. समोर दिसते ना, ती वस्तू कोणती असते आपल्याला सर्वांना माहित आहे. परंतु त्याच वस्तूला आपल्याला इंग्रजीमध्ये काय म्हणायचं? मित्रांनो, काय सांगतो की बिलकुल तुम्हाला इंग्रजी सुरुवातीपासून शिकायची आज, तर त्या ठिकाणी एकच काम करायचं. आज आजपासून सुरुवात करा. चला, आज आता उठलं, सकाळी उठलं की जवळ काय बा तुझ्या गादी आहे, बेड आहे, म्हणजे बेड आहे. बेड म्हणजे पलंग माहिती आहे ना तुम्हाला? पलंग आहे, गादी आहे, स्टूल आहे, टेबल आहे. आता बघ, खाली बघ तुम्ही, पॉट आहे, ग्लास आहे, किती आहे, फ्लोअर आहे, गेट आहे, विंडो आहे, डोअर आहे, फॅन आहे, वॉल आहे, किती वस्तू, टीव्ही आहे. बाबा बाबा, एवढ्या वस्तू. सर, त्याची यादी करा ना. एक कागद घ्या, यादी करा. आज दिवसभर तुम्ही काय पाहिलं? मला कमेंटमध्ये टाका फोटो एखादा, काय फरक पडत नाही. आणि एखादी लाईक करत जा. लाईक केल्यामुळे कसं माहिती का? लाईक केल्यामुळे मला पण मोटिवेशन मिळते की माझ्या मुलांना मी जे सांगतो ते कुठपर्यंत त्यांच्या डोक्यात बसता येते. मग काय करायचं सर? आता पहा, सुरुवात इथून झाली की आपण उठलो, What is this? हे हे काय? तुम्हाला कळत नाही ना मराठी भाषेत, म्हणजे सर इंग्रजी माहित नाही ना, तर मम्मीला विचारा, पप्पाला विचारा. ठीक आहे, तुमचे आई वडील जरी अज्ञानी असतील या अर्थानं बोललो आपण, तर तुमच्या हातामध्ये हा मोबाईल आहे. कमीत कमी दहा हजार पासून ते एक लाखापर्यंतचा मोबाईल तुमच्या हातामध्ये आहे. त्यामध्ये काय करा, मराठी डिक्शनरी, मराठी टू इंग्लिश अशी डिक्शनरी आहे. प्ले स्टोअरवर जा, सर्च करा आणि ती डाउनलोड करून घ्या. मग ती टाका, मराठी टाकायचं, मराठी भाषा टाकायचं. काय टाकायचं? उशी. उशीला काय म्हणतात? समोर येते पिलू, आहे का नाही? म्हणजे पहा, कबड नाही, कपाट. कपाटला काय ते आपोआप म्हणजे शब्द येते कबड, फॅन पंखा, गेट, काही टाकावं सर. त्या ठिकाणी तुम्हाला त्या अशा प्रकारचे मित्रांनो काय होईल त्या ठिकाणी की तुम्हाला सर्वांनाच ते शब्द येतील आणि आपण जे रोज पाहतो तेच आपल्याला शिकायचे. पुढे पहा, दुसरा महत्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. इथपर्यंत तुम्हाला समजलं बेसिकचं, परंतु आता आपल्याला साधं दिस दिस इज म्हणायचं, जवळ असेल तर म्हणायचं दिस. पहा, आता मी सांगतो, this is a blue blue pen, this is a red pen, this is a black pen. आणि लांब असेल, लांब असल्यावर आपण दॅट म्हणणार आहोत. पण धिस म्हणजे काय? आता माझ्या पहा, दिस is a काय पण म्हण जवळ, this is a blackboard, this is a fan, this is a gate, this is a window, this is a जवळ आहे ना, एकदम जवळ. म्हणजे ज्या वस्तू आपल्या जवळ असतात त्यांना आपल्याला दिस वापरायचं आहे. आणि नंतर आपलं पहा पहा नंतर that. That म्हणजे एखादं लांब आहे, मी घराच्या बाहेर गेलो, That is a car, लांब आहे ना car. That is a tree, ते झाड लांब आहे. That is a function hall, तो लांब आहे. That is a that is boy, वा, that is boy, तो मुलगा आहे, पण तो लांब आहे ना सर. जेव्हा एखादी वस्तू किंवा व्यक्ती लांब किंवा वस्तू, व्यक्ती किंवा स्थळ लांब असेल त्या ठिकाणी आपल्याला दॅट वापरायचं आहे. लक्षात ठेवा. तर मी तुम्हाला सर एवढं जीव तोडून का सांगतो, कारण मला वाटतं की माझी छोटी छोटी जे मुलं क्लास बघतात सात आठ वर्षापासून ते जे वर दहावी बारावीपर्यंत सुद्धा असतात, की ज्यांना लवकर कळत नाही की सर मला कशाला काय म्हणावं. आणि तुम्ही म्हणता सर आम्हाला कळते हो, this that कळते ना. परंतु मित्रांनो, without practice nothing is possible in this world. Without practice nothing is possible in this world म्हणजे काय म्हणलं, या जगामध्ये मला माहिती आहे तुम्हाला येतं, परंतु तुम्ही प्रॅक्टिस करत नाहीत म्हणून तुम्ही मागं आहेत. म्हणून तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. पुढे पहा, आता दिस समजलं, दॅट समजलं. मग सर आता दीज म्हणजे काय? दीज म्हणजे अनेक. पहा इथं मी शब्द लिहितो पहा, These are my friends. आता हे तुम्हाला समज पहा, what is दिस आपण म्हणलं, हे काय आहे. नंतर this is a cat, जवळ आहे ना ती, ही मांजर माझ्या जवळ आहे म्हणून मी त्याला दिस म्हणणार. आणि जर, जर तीच मांजर लांब असतं that is cat म्हणलं असतं. नंतर this is a fan, हा फॅन माझ्या जवळ आहे म्हणून मी तो this is a fan म्हणतो. तोच फॅन लांब असतं that is a fan असं आपल्याला म्हणायचं आहे. नंतर दुसरी गोष्ट पहा, that is a tree. आता म्हणलं एखादं लांब आहे ना दॅट म्हणा. That is a car, ती लांब आहे कार म्हणून आपण त्याला दॅट म्हणायचं आहे. हे दोन फक्त लक्ष लक्ष ठेवा आणि असे वाक्य करा. माझ्या विद्यार्थ्यांना मी सांगतो ना बरं, मुलांनो दिस इज वरचे वाक्य करा. बापा मी सांगितलं शंभर का, त्यानं पाचशे केले. देवयानी, समृद्धी, सम-, स्वरांजली, दुर्वा अशा मुली आहेत आमच्या. शंभर करा पाचशे केली. माऊली पहा, माऊली असे विद्यार्थी आहेत माझे, एवढंच हो आठ वर्षात लेकरू माऊली, ओमकार, अजून त्याचं नाव काय लक्ष देणं म्हणजे पहा म्हणजे काय sir, how it is possible? काहीच नाही सर. त्याच्या मनामध्ये त्यांच्या विचार करण्या विचाराला म्हणजे बुद्धीला थोडी चालना द्या. आजकालचं शिक्षण म्हणजे पहिल्या काळासारखं नाही बरं. मला हे पहा, क पाच क खटारा खन गणपती ग, हे नाही आता ते नाही शिकवा sir. Direct with picture and action म्हणजे काय सांगितलं आपल्याला चित्र पण दाखवा आणि त्याला कृती पण काय, कृतीतून शिक्षण, सर्वसमावेशित शिक्षण म्हणजे काय, सर्वांना सोबत घेऊन चालणारं शिक्षण आहे. म्हणून आपल्याला मित्रांनो इंग्रजी फार महत्वाची आहे. आणि यामध्ये पहा आता काय सांगितलं मी, these, these पहा, दीज म्हणजे काय, these are my friends म्हणजे ते माझे मित्र आहेत. These are my parents, ते माझे, अ, पालक आहेत किंवा आई वडील आहेत असं आपण म्हणतो. दीज म्हणजे काय, ते अनेक. आणि तर those, those कशाला म्हणायचं, हे नाही, दीज म्हणजे हे पहा, हे these R म्हणजे हे, हे आहेत ना, आणि दोज म्हणजे ते पहा, Those childrens are my students. आता मी जे नाव घेतले का नाही, दोज म्हणजे ते, ते माझे विद्यार्थी आहेत. अथवा those fans do not work, ते पंखे काम करत नाही. दोज आहेत ना, एकापेक्षा जास्त वस्तू असतील तर त्या ठिकाणी आपल्याला दोज वापरायचं आहे. आता पहा, Those are close friend, ते जवळचे मित्र आहेत. पहा, अनेक आहेत ना, अनेक. आता sir they are core close close friend होते ना, दे म्हणजे दोघं असतील, दोघं तर दे होते आणि दोज म्हणजे अनेक. जेव्हा आपण अनेक वस्तू म्हणतो ना, पहा, Those are close friends, ते जवळचे मित्र आहेत, म्हणजे एकापेक्षा जास्त आहेत ना ते, म्हणून त्याला आपण दोज म्हणतो. मित्रांनो, एवढी सोपं आहे ना. सकाळी उठल्यापासून ते तुम्ही संध्याकाळपर्यंत नेहमी प्रॅक्टिस करा. Without practice nothing is possible. Video आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. Sharing is caring. Thank you for watching. धन्यवाद. Good bye.